कुणकेश्वर. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला श्री क्षेत्र कुणकेश्वरबाबत थोडक्यात माहिती सांगणार आहे. माझं नाव श्री मुणगेकर, राहणार ठाणे, मुंबई. श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर हे समुद्रकिनारी वसले आहे. श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिराच्या किनारी असलेली वाळू, थंड वाहणारा वारा आणि समुद्राच्या लाटा यामुळे हे ठिकाण खूपच प्रसिद्ध आणि रमणीय आहे. त्यामुळे इथे लोक श्री क्षेत्र कुणकेश्वर देवाच्या दर्शनासाठी येतात आणि आपलं देहभान हरपून जातात. आपण त्याला काशी असेही म्हणतो. श्री क्षेत्र कुणकेश्वरबाबत तुम्हाला सांगावं वाटतं की या समुद्रातून एक व्यापारी जात होता. त्याचे जहाज समुद्रातील भयंकर तुफानामध्ये फसले होते. आपले जहाज किनारी लावण्यासाठी त्याला कुठे पर्याय मिळत नव्हता. त्याचे जहाज वादळात आणि समुद्राच्या लाटात भरकटत होते. त्याचवेळी त्याला काय करावे ते समजत नव्हते. तो इकडे तिकडे पाहत होता, पण त्याला कुठलाच मार्ग दिसत नव्हता. पण त्याला अचानक एक छोटा दिवा लखलखताना दिसला. त्या व्यापाऱ्याने भक्तिभावाने प्रार्थना केली की तू मला आज संकटातून वाचवलं तर मी तुझे सुंदर मंदिर त्या ठिकाणी बांधेन, अशी त्याने प्रार्थना केली. म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. त्या व्यापाऱ्याचे प्राण वाचले आणि त्यांनी महाभयंकर असे सुंदर मंदिर अरबी समुद्रकिनारी बांधले. हेच ते श्री क्षेत्र कुणकेश्वर. आज आपल्या कोकणात दक्षिण काशी असेही म्हणतो. श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिर, त्याला आम्ही कुणकोबा असेही म्हणतो. त्यामुळे आम्हा सर्वांवर कुणकेश्वराची कृपा आहे. कुणकेश्वर ज्या समुद्रकिनारी वसला आहे त्याच समुद्रात मासेमारी व्यवसाय करतात. व्यवसाय सकाळी 4, कधी 5 तर कधी रात्री 2 वाजता पण समुद्रात मासेमारी करावी लागते. आम्हालाच समजत नाही की आम्ही समुद्रात जाताना आणि येताना त्या उसळत्या लाटा कशा कमी होतात. त्याची लीला काय आहे देवच जाणे. कुणकेश्वर देवाची कृपा आम्हा सर्वांवर आहे. त्याच्या आशीर्वादाने आम्ही आज खोल समुद्रात मासेमारी करू शकतो. देव कुणकेश्वर हा सर्वांवर प्रसन्न करून टाकतो. देवाच्या दरबारात खूप छान छान कार्यक्रम होत असतात. त्यामध्ये सर्व गावकऱ्यांचे फार मोठे आणि मोलाचे सहकार्य असते. देवाचे मंदिर खूप छान आहे. मंदिरातील कळस, मंदिराभोवतील रोषणाई, मंदिराबाहेर आणि आतील कोरीव कलाकृती मूर्त्या, देवाचा आतील गाभारा हा त्यामधील देवाचे बसण्याचे आसन, आसपासचे सौंदर्य हे सर्व पाहून प्रसन्नता वाटते. कुणकेश्वर दरबारातील भजने, कीर्तन आणि इतर कार्यक्रम खूप असतात. कुणकेश्वर देवाला तर श्रावण सोमवारी खूपच भाविकांची गर्दी असते. तसेच महाशिवरात्र हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो. त्या दिवशी तर देवाचा थाट वेगळाच असतो. देवाच्या दारी लाखो भक्त देवदर्शन घेण्यासाठी रांगाच्या रांगा लावतात. रांगेमधून दर्शन घेणे हा वेगळाच आनंद असतो. दर्शन घेताना कधी आपण दर्शन घेतो ते समजत पण नाही, एवढे आपण देवाच्या भक्तीत रमून जातो. देवाच्या मंडपात केलेला देखावा आणि आसपासच्या परिसरातील दुकाने, त्याच दुकानातील प्रसाद आणि इतर वस्तू घेण्यासाठी लोकांची गर्दी. खरं तर हे सर्व पाहून वाटतं की आपण स्वप्नात तर नाही ना? आज कोणतेही काम करताना अगोदर कुणकेश्वरचे नाव मुखात असते. देवाची कृपा सर्वांवर आहे. आज कोणताही भक्त देवाच्या दरबारातून नाराज होऊन जात नाही. कुणकेश्वर देव आज पण सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्याची दयादृष्टी आम्हा सर्वांवर आहे आणि तशीच राहावी. तसेच कुणकेश्वराच्या आशीर्वादाने सर्व काही छान आणि चांगलं घडत आहे. गावातील माणसावर कधी मोठं संकट येऊ दिलं नाही. त्यामुळे कुणकेश्वर देव हा समुद्रकिनारी उभा राहून आपल्या भक्तांचं जणू रक्षणच करतो आहे असं वाटतं. कुणकेश्वर देव किनारी बसल्यामुळे भीती वाटत नाही. कुणकेश्वर आज सर्व गावकऱ्यांचे आणि समुद्रातील मासेमारी बांधवांचे पण मोठ्या प्रमाणात रक्षण करतो. देवा, तुम्हीच गावाचे वाली आणि रक्षणकर्ता आहात. तसेच लहान थोर लेकरांना चांगला आशीर्वाद लाभो. आशीर्वादाने सर्वांचे विघ्न दूर कर, सर्वांना सुखी आणि आनंदात ठेव. सर्व गावकरी जसे एकत्र आहेत तसेच ठेव, एवढंच तुमच्यापाशी मागणं मागतो आहे. असे हे आमचं श्री क्षेत्र कुणकेश्वर. एकदा येऊन तर पहा. श्री क्षेत्र कुणकेश्वर. जय गजानन माऊली. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. गण गण गणात बोते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.